नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओ घेतला, विषय घेतलेला आहे, तर त्यामध्ये शेतकरी बंधूंनो हुमणीचं नियंत्रण आणि कंदमाशीचं नियंत्रण. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्याकडून फोन येत आहेत की आमच्या प्लॉटला हुमणीचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, पहिले आपण थोडक्यात समजून घेऊ की हुमणी लागण्यामागला मुख्य कारण काय. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या जर भागामध्ये मे महिन्यामध्ये जर एखादं अवकाळी पाऊस जर झाला तर ते हुमणीचे जे प्रौढ आहेत ते जमिनीतून लवकरच वर येतात आणि लिंबाच्या बाबळीच्या झाडावर, बोरीच्या झाडावर याचं नरमादी मिलन होऊन ते जवळ असलेल्या हळदीच्या प्लॉटवर, म्हणजे हळदी त्यांचं आवडतं खाद्य आहे, तर त्या हळदीच्या प्लॉटवर ते तिथं अंडी देत असतात. तुमच्या जर वावर शेताच्या जवळ समजा हळदीच्या प्लॉटच्या जवळ जर लिंबाचं जर झाड असेल, बाबळीचं जर झाड असेल किंवा बोरीचं जर झाड असेल तर तुम्हाला तिथं हुमणीचा त्रास होणं साहजिकच आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यावर दुसरं एक कारण असं आहे की आता आपले बरेच शेतकरी हळद लावायची म्हणून आपल्याला शेणखत वापरत असतात, पण शेणखत वापरता वेळेस शेतकरी बंधू बरेच कुजलेलं शेणखत म्हणजे 60 ते 70% जे आपण कुजलेलं शेणखत म्हणतो हे अशा पद्धतीचं वापरत नाहीत, म्हणजे कच्च्या स्वरूपात म्हणजे परिपूर्ण कुजलेलं किंवा आपलं काही निम्मे चांगलं कुजलेलं असते किंवा निम्मे जशाला तसं कसं असतं. आता हे बघू शकता, हे शेणखताचे आहेत बघा हे त्याला. याच्यामुळं काय होते शेतकरी मित्रांनो, हे जे आहे ते हुमणीचं आवडतं खाद्य आहे, याच्यावर हुमणीचे प्रौढ जे आहे ते अंडे देतात आणि आपल्या प्लॉटला त्याच्यापासून त्रास होते. म्हणजे आणि की जर कोणा शेणखत जरी नाही वापरलं असेल तर काडी कचरा असतो, म्हणजे ऊसाच्या शेतामध्ये कोणी घेतात किंवा इतर कोणा त्याच्या काडी कचऱ्यामध्ये ते हुमणीचे अंडे देण्याचा प्रयत्न करत असतात. तर शेतकरी बंधूंनो, हुमणी हे वेळेत नियंत्रण करणं गरजेचं आहे, कारण हुमणीपासून होणारं नुकसान अतिशय भयंकर आहे आणि याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला लहान अवस्थेत म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेत जर नियंत्रण केलं तरच आपला याचा फायदा होतो, नाहीतर भविष्यामध्ये आपलं नुकसानही होते आणि म्हणजे हळदही प्लॉट जातो आणि त्याच्यापासून हुमणी आपल्याला कंट्रोल करणं खूप मोठं डोकेदुखी होत असते. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला हुमणी नियंत्रण करण्यासाठी आता सध्या बाजारपेठेमध्ये बरेच शेतकरी हुमणी लागल्या लागल्या रासायनिक कीटकनाशकाकडे धाव घेत असतात, म्हणजे खूप बाजारपेठेमध्ये रासायनिक कीटकनाशक असतात, पण याचा आता लहान अवस्थेत जर तुम्ही ते हानिकारक कीटकनाशक जर वापरले तर याचा जे पिकाच्या लहान मुळ्या आहेत, कवळ्या म्हणजे वाढीचे मुळीच्या अवस्थेमध्ये त्या मुळीवर त्याचा इफेक्ट होतो आणि पिकाला त्यापासून शॉक बसतो आणि पिकाची हवी तशी ग्रोथ किंवा वाढ होत नाही, म्हणजे पीक पिवळं पडणं, पीक थोडंसं एकदम याच्यासारखं वाटणं, नरम पडणं, हे त्याचे कार्यक्रम होत असतात. आणि दुसरी गोष्ट, रासायनिक कीटक हे तुम्हाला लॉंग ड्युरेशन म्हणजे 15-20 दिवसाच्या वरील नियंत्रण मिळत नाही. हुमणीचे प्रौढ जवळपास तुम्हाला सप्टेंबर शेवटपर्यंत त्याचा अंडी घालण्याचं काम चालू असते. म्हणजे आपल्याला याच्यावर उपाययोजना जर करायची जर झाली तर आपल्याला जैविक पद्धतीने करणं गरजेचं आहे. याचा फायदा काय, तर शेतकरी बंधूंनो, याच्यापासून आपल्या कुठल्याही पिकात जे जमिनीमध्ये आपल्या बॅक्टेरिया आहेत, म्हणजे आपल्या आपण रासायनिक खतावर काम करणारे बॅक्टेरिया, हे सुद्धा बॅक्टेरिया मरणार नाही. कारण रासायनिक कीटकनाशक दिल्यानंतर तुमच्या जमिनीतल्या गांडूळ असो किंवा नत्रस्फुरद विरघळणारे बॅक्टेरिया असो किंवा जैविक बुरशी असो, या सगळ्या गोष्टी तुमच्या जैविक संपुष्टात येतील आणि आपल्याला भविष्यामध्ये त्यापासून नुकसान होईल. पण तेच जर जैविक गोष्ट तुम्ही वापरली तर तुम्हाला याच्यामध्ये एक तर तुम्हाला जास्त दिवसासाठी 2.5-3 महिन्यासाठी हुमणीवर नियंत्रणही मिळेल आणि तुमच्या जमिनीत पिकालाही कुठल्या प्रकारचा शॉक भेटणार नाही आणि जमिनीतली तुमची जैवसृष्टी ही सुद्धा मरणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण याच्यासाठी जे एक दोन प्रोडक्टची आपण निवड केलेली आहे, याच्यामध्ये आपण याच्या गेल्या वर्षी सुद्धा आपण जे प्रोडक्ट हे वापरलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं प्रोडक्ट आहे. अपेस कंपनीचं हे क्रॉप गार्ड नावाचं शेतकरी बंधूंनो प्रोडक्ट आहे. हे इकोसर्ट द्वारा शेतकरी बंधूंनो प्रमाणित आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जे घटक वापरला आहे ते मेटारायजियम अनुस्पुली नावाचा जैविक घटक याच्यामध्ये वापरला आहे. आता बरेच शेतकऱ्यांना मेटारायजियम म्हटलं की माहितीचा आटम आहे, पण काय करतात, ज्या याच्यामध्ये जे मेटारायजियमची जे क्वालिटी पाहिजे ते क्वालिटी त्यांना मिळत नाही. ते वर पॅकिंगवर मेटारायजियम वाचतात आणि घेऊन जातात. शेतकरी बंधूंनो, जोपर्यंत तुम्हाला क्वालिटीची निविष्ठा मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टीचा रिझल्टची अपेक्षा करू नका. तर तुम्हाला सांगतो, हे अतिशय मी तुम्हाला जसं सांगितलं इकोसर्टद्वारा प्रमाणित प्रोडक्ट आहे, अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं मेटारायजियम याच्यामध्ये वापरलं आहे. याचं जे प्रमाण आपण जे घेतलेलं आहे ते एकरी 2 लिटर याच्यामध्ये घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यापासून तुम्हाला हुमणीचं तर नियंत्रण मिळेल, पण तुम्हाला कंदमाशी म्हणजे हळद पिकामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये मागल्या शेवटच्या 2-3 वर्षामध्ये जे डोकोदुखी झाली किंवा उत्पन्नात घट करणारे दोनच किडी आहेत जमिनीमधल्या, ते म्हणजे कंदमाशी आणि हुमणी. तर या दोन्हीवरही तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करेल. याचं जे प्रमाण आहे ते एकरी 2 लिटर घेणं गरजेचं आहे. याच्यासोबतच आपण एक फार्म गार्ड नावाचं प्रोडक्ट शेतकरी बंधूंनो घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक जैविक घटक जो वापरला तो बिवेरिया बॅसियाना नावाचा प्रोडक्ट आहे आणि हे सुद्धा शेतकरी बंधूंनो इकोसोटद्वारा प्रमाणित हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामुळे सुद्धा आपल्याला हुमणी आणि कंदमाशीवर नियंत्रण मिळेल. आता हे दोघांची जर जोडी वापरली, कारण सध्याच्या काळात जर म्हणलं हुमणी आणि कंदमाशीची खूप डोकोदुखी झाली आणि एका कुठल्याही गोष्टीनं हे कंट्रोल होत नाही, म्हणजे आपला पैसा फक्त खर्च होऊन झाला. त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही गोष्टी, आपल्याला क्रॉप गार्ड 2 लिटर आणि फार्म गार्ड 2 लिटर असं दोघांचं कॉम्बिनेशन प्रति एकरी ड्रीप न द्यायचं आहे. पण लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, जेव्हा पण आपण जैविक गोष्टी वापरतो ना त्यावेळेस आपल्याला जमिनीमध्ये आधी 5 दिवस काहीतरी रासायनिक निविष्ठा म्हणजे ते कुठलं औषधी असो किंवा खत न दिलेलं असावं आणि त्याच्यानंतर 5-7 दिवस तुम्ही रासायनिक कुठली गोष्ट वापरू नका, रासायनिक औषधी वापरू नका किंवा रासायनिक खत वापरू नका. ह्या गोष्टीचा बंदे पाळा. जेव्हा पण तुम्हाला ह्या गोष्टी जमिनीमध्ये सोडायच्या त्यावेळेस तुम्ही ड्रीप चांगले व्यवस्थित ओलून घ्या, म्हणजे ड्रीपमध्ये चांगला ओलावा असणं गरजेचं आहे, वातावरणामध्ये आर्द्रता असणं गरजेचं आहे. एकदा हे जमिनीमध्ये जर जैविक गोष्टी ॲक्टिव्ह जर झाल्या तर तुम्हाला 2.5-3 महिन्यापर्यंत याच्यावर चांगलं नियंत्रण मिळेल. आणि आता जर लहान वयातच या जर गोष्टीवर तुम्ही जर नियंत्रण मिळवून घेतलं तर भविष्यामध्ये होणारं नुकसान आता तुम्हाला सांगू शकतो. आता बघा, ही आपण थोडीशी जागा घेतली आहे, याच्यात शेणखत कच्चं आहे बघा अलीकडे. आता बघूत आपण आता हुमणीचे आपल्याला जे प्रोडक्ट घेतलेले आहेत आपण, आता हे बघा, हे अशा एकदम जसं शेणखत आहे बघा. आता हे बघा, आता एवढ्या कमी वयामध्ये हे आपण आता इथं थोडेसे हुमण्या घेतलेल्या काढून खूप आहे पहा. आता बघा एवढाले मोठाले हे बघा किडी येत तयार झाल्यात. आता हे रात्रंदिवस शेतकरी मित्रांनो हे आपल्याला मुळ्या खाण्याचं पिकाचं काम करतात. पिकाला जर मुळीच जर आली नाही तर शेतकरी बंधूंना आपण उत्पन्नाची अपेक्षा करू शकत नाही. अतिशय हानिकारक अशा गोष्टी ही कीड आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो आता तुम्ही वेळेतच जर याच्यावर चांगल्या पद्धतीने जर नियंत्रण केलं, जैविक पद्धतीने जर नियंत्रण केलं तर भविष्यामध्ये तुम्हाला होणारा जर त्रास आहे आणि होणारा जे नुकसान आहे आपल्याला वेळेत टाळता येईल. आणि शेतकरी बंधूंनो हे प्रोडक्ट जर तुम्हाला कुठं मिळत नसेल, हे उपलब्ध जर होत नसेल तर आपण एक नंबर साहेबाचा घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर. सर आपला परिचय आणि थोडंसं आम्हाला संपर्क द्या आपला.
नमस्कार, माझं नाव शुभम बालासाहेब पवार. मी आपल्या अपेक्स बायोसायन्सेस कंपनीचा सेल्स प्रतिनिधी. आपल्या जवळच्या मार्केटमध्ये आपल्याला क्रॉप गार्ड आणि फार्म गार्ड जर मिळत नसेल तर माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर 8459125422. ज्यावेळेस आपण क्रॉप गार्ड आणि फार्म गार्ड ड्रीप कराल त्यावेळेस दोन गोष्टींची आवश्यक काळजी घेणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे वातावरणातील ह्युमिडिटी आणि जमिनीतील ओलावा. या दोन गोष्टी जर व्यवस्थित असतील तर आपल्याला फार्म गार्ड आणि क्रॉप गार्डचे असे उत्तम प्रकारे रिझल्ट मिळतील.
धन्यवाद.